आठ गाय विक्रीसाठी उपलब्ध. व्हिडिओमधली कालोड दोन दात, व्हिडिओमधली कालोड दोन दात. Pure German breed, pure German breed. पहिल्यावर दूध क्षमता वीस लिटर, पहिल्यावर दूध क्षमता वीस लिटर. एकदम टॉपची, मोठं माप, एकदम मोठं माप. पहिल्यावर कालोड वीस लिटर, एकदम मोठं माप. दाताला दोन दात, एकदम मोठ्या मापाची कालोड. दाताला दोन दात, ही पण दाताला दोन दात. Pure German, pure German breed. एकदम टॉपची वस्तू दोन्ही पण. दाताला दोन्ही दोन दोन दात, दाताला दोन्ही दोन दोन दात आहे. बिग साईज, एकदम बिग साईज. दोन्ही एकदम मोठ्या मापाच्या, दोन्ही वीस प्लस, दोन्ही वीस प्लस, दोन्ही वीस प्लस, एकदम मोठ्या मापाच्या. पहिल्यावर दोन दात, पहिल्यावर दोन दात, वीस प्लस, वीस प्लस, एकदम मोठं माप. प्युअर टॉपची व्हाईट ब्युट्या, एकदम मोठं माप, एकदम मोठं माप, एकदम मोठं माप. सडपावर दोन्ही एक तीन एक नंबर, एकदम मोठ्या मापाच्या. दुसऱ्यांदा मागचा पहिले वीस लिटर पहिल्या, दुसऱ्यांदा सहा दात, दुसऱ्यांदा सहा दात. एकदम टॉपची व्हाईट ब्युटी. मागचा पहिले वीस लिटर पहिल्या, दुसऱ्यांदा सहा दात आहे, वीस प्लस. मागचा वीस लिटर पहिल्या, दुसऱ्यांदा सहा दात. पहिल्यावर दोन दात, पहिल्यावर दोन दात, पहिल्यावर दोन दात. दुसऱ्यांदा मागचा पहिले बावीस तीस लिटर पेली. मागचा आपल्याला बावीस तीस लिटर पेली आज दुसऱ्यांदा. मोठी गाय, एकदम एकदम मोठी गाय. ही चोवीस लिटर पेली, ही चोवीस लिटर पेली आज दुसऱ्यांदा सहा दात, दुसऱ्यांदा सहा दात. दुसऱ्या मागचा अठरा लिटर पेली, दुसऱ्यांदा सहा दात कारोड, दुसऱ्यांदा सहा दात कालोड. एकदम टॉपची, एकदम टॉपच्या तिन्ही पण भाद्या, एकदम मोठ्या गाय, सर्व गाय एकदम मोठ्या मापाच्या. प्युअर जर्मन ब्रीडचे सगळं, एकदम ब्रीडचे वस्त्र सगळे. दोन दोन दात.